गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे. बघा यो माझा भाऊ कसं सिरियसली बातम्या बघतो आणि लेकरं बघा कसे मोबाईलमध्ये बिझी आहेत, पण मोबाईल बारकीकडे, मोठे बाजूला बघ. तेवढंच काय तर पप्पा बी बघा किती सिरियसली बातम्या बघतो, एकदम झकास माहिती जाहिरात. आणि बघितलं बघितलं भाऊ इथं होता तर तिकडं कसा गेला म्हणलं बघा. आणि टाईम तर झाला दुकानात जायला, पण पप्पा काय रेडी होतच नव्हते. थांब म्हणते, थोडीशी बातम्या बघून दे, थोड्याशा बातम्या बघून दे. म्हणलं काय आता बातम्या बघायचं का दुकानात जायचं? आणि दुकानात जायला उशीर होत होता. मग मस्तपैकी पप्पा आणि मी दुकानात निघालोत बघा. पप्पा बघा आज माझ्यासोबत येतात, कारण रोज पप्पा माझ्यापासून पुढे जातात. मग घ्या डबा आणि चला पुढं. मग पप्पा आपल्या राणीपाशी गेलं की मस्तपैकी चकाक केली आपली राणी, एकदम झकास क्लीन केली एकदम मस्तपैकी, कारण आपली गाडी आता मस्त असते आणि क्लीन असते. मग आपल्या गाडी सेल्फ मारला, डायरेक्ट निघालो बघा दुकानाकडं. दुकानाकडे जाताना पण आमच्या गाडीत पेट्रोल नव्हतं म्हणून राईट मारला आणि आज पेट्रोल पंपावर जायचा विचार केला. आणि बघा इथं एवढे मोठे पाईप टाकलेत ना, कशाला टाकलेत काय माहीत, पण आपल्या मजा येते. आणि हे कुत्रं बघा हॉर्न मारला तरी नाही का साईड देत नव्हतं. मग आपल्या गाडीच्या टायरमध्ये हवा कमी होती, मग फटक्याच ते पंक्चरवाला कुठे गेलता काय माहीत, असं मारली. मग पंपावर चाललो बघा. पंपावर चाललो की मग का हे बघा गाड्या कशा मध्ये येतात. मग तरच पळवीत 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 चालतो. मला वाटलं गाडी बंद पडन, पण नाही, आली पंपा. पण इथं गर्दी म्हणून नाही का इकडून असं टर्न मारून नाही का डायरेक्ट इथं थांबलं बघा. थोडंसं पुढं गेलं, हे बघा गाडीवाला काय गाडी काढत नव्हता आणि त्याला आपल्या गाडीत पेट्रोल टाकला. त्याने डायरेक्ट घासकीने हात घुसला आणि पेट्रोल टाकला पंपावर बघा. त्याला म्हणतो धर पैसे, थांब म्हणतोय तो, पण पहिले पेट्रोल टाकून दे. मग नाही का त्या गाडी गेली, मग आपलं पेट्रोल टाकलं, मग झकासपणे निघलं. मग पप्पाला म्हणलं पप्पा आपण नाश्ता करू. मग पप्पा म्हणले चल नाश्ता करायला. मग आम्ही नाही का राईट नाही का नाश्ता करायला निघालोत बघा, एकदम फर्स्ट क्लासपैकी. आज म्हणलं पार्सल नका, आज बाहेरच नाश्ता करून जाऊ. मस्तपैकी आपली गाडी इथं लावली आणि त्याला म्हणलं बाबा वडापाव दे खायला, लय भूक लागली. मग त्यांनी पाव काढून दिले. मग आम्ही वडापाव जोर देत गेलो. म्हणलं वडापाव पप्पाने मी मस्तपैकी वडापाववर मग स्वाद घेतला बघा, एकदम मस्त वडापाव होता. आणि वडापाव खाल्ला की डायरेक्ट बंगाट निघालं. बंगाट निघालं की एरियामध्ये पोहोचलो बघा. एरियामध्ये पोहोचलं की बघा लोक कसे आडवे तिडवे आडवे तिडवे घुसतात. तेवढ्यात तर काय तर आपल्या दुकानापुढं गाडी लावली आणि आज हवा मारायचा आपल्या बारी होती. मस्तपैकी हवा मारली, मग मस्तनी साफ केलं एकदम क्लीन, एकदम झकासपणे. आणि मग काम यायला लागलं की देवाचा आशीर्वाद घेतला आणि कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात झाली की मग सगळं करून मी घरी आलो बघा. थोडं काम होतं म्हणून घरी आलो तर काय तर बघा इकडं आमचा डान्स गुलाबी साडीवर कसा झकासपणे डान्स चालला. तेवढंच काय तर गुलाबी साडी सोडलं तर दुसऱ्या बी गाणं एकदम ॲक्टिंग बिक्टिंग एकदम खतरनाक डान्स चालू होता. मी बघूनच शॉक झालो. मग थोडासा एंटरटेनमेंट बी झाला. मग दुकानातून घरून डायरेक्ट दुकानात निघालो बघ. दुकानात माझा डबा होता ना, मग जेवलो आणि डायरेक्ट झोपलो. तर डायरेक्ट 4 वाजता उठलो बघा.
4 वाजता उठलं की एकदम मस्तपैकी आपलं कामाला सुरुवात केली. मग काम म्हणलं आज जोशात करा. मग सगळं काम संपलं. हे आमचे मित्र वकील ह्यांच्यापाशी गेलो, म्हणलं आमचं काहीतरी करा, म्हणलं काहीतरी काम बीम. मग ते म्हणले करतो करतो. मग मी दुकानात आलो तर म्हणलं आज चहा प्यावा थोडा, आज लवकर चहावाला बोलवा आणि लगेच घेऊन तो चहा आपल्याला फोन लावला की. मग चहावर ताव मारला बघा मस्तपैकी फुरफुर करून चहावर ताव मारला. मग 10 वाजेपर्यंत काम एवढं होतं की सगळं काम केलं, डायरेक्ट घरी निघालो बघा बुंग बुंग करीत. मग पप्पाने शटर धाड दिशेने आपटेलं बघा, कसं आपटेलं बघा, धाड दिशेने आपटेला की नाही का डायरेक्ट आम्ही निघालो बघा, एकदम बंगाट निघालो. थोडंसं पुढं गेलं की मग पप्पाला लक्षात आलं की आज दुकानाचा टाळा लावला का नाही. मग यू टर्न मारला आम्ही फटाक, मग दुकानाकडे निघालो. मग पप्पा म्हणले थांब मला इथं बघा का लेकरांना खायला घेऊन दे. मग तिथं थांबलो. मग मी निघालो पुढं बघा, तसाच पुढं नेलो की बघितलं हा लावले दुकानाचे टाळे. मग तसंच आम्ही नाही का घरी निघालो बघा, तिथून डायरेक्ट टाळे वेळ चेक केले. मग तसंच आम्ही घरी निघालो बघा. एकदम वातावरण एवढं मस्त होतं ना, एवढी थंडी वाजत होती, कुडकुड होत होतं. मग आम्ही मस्तपैकी पप्पाने मी साईबाबाचं दर्शन घेतलं लॉबीमध्ये आणि आम्ही लिफ्टमध्ये बसालो आणि मन एवढं प्रसन्न झालं ना एकदम कडक. त्यामुळे आपले व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.